नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध नाही किंवा पहिला असलेला जो शेतरस्ता आहे तो अरुंद आहे, त्यामधून जाण्यासाठी अडचण येत आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण शासनानं एक शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये आता तुम्हाला शेतामध्ये जाण्यासाठी 3 ते 4 मीटर इतका शेतरस्ता मिळू शकतो. काय आहे GR यासंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. GR काय आहे पहा. शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत 7/12 उतार्याच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत शासन निर्णय काढलेला आहे 22 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यामार्फत. तर शासन निर्णय काय आहे आपण पाहूयात. शासन निर्णय महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक किंवा त्या अनुषंगाने कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 43 नुसार कार्यवाही करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे शेतामध्ये जाण्यासाठी पहिला जो रस्ता आहे तो अरुंद आहे किंवा पायवाट आहे, बैलगाडी मार्ग आहे, त्यामधून आता ट्रॅक्टर, रोटावेटर, तुमचं हार्वेस्टर जात नाही. यासाठी काय करण्यात आलेलं आहे पहा. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्याची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती यासंबंधी सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेला शेतरस्ता उपलब्ध करून द्यावा. म्हणजे जर शेतकऱ्याची मागणी असेल तर तिथं जर अरुंद रस्ता असेल तर त्याऐवजी आता तिथं त्यांची भौगोलिक परिस्थिती किंवा तिथं पंचनामा करून तिथे 3 ते 4 मीटर एवढा तुम्हाला रस्ता उपलब्ध करून दिला जाऊ शकतो.
शेतकऱ्याने मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकाच्या वहिवाटीच्या हक्काच्या आणि त्याच्या अडचणीचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा. जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल. आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी, परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. त्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही, याची जी नोंद आहे ती 7/12च्या इतर हक्कामध्ये सुद्धा केली जाणार आहे. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याची अधिकृतपणे 7/12च्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत. म्हणजे हा जो रस्ता आहे त्या रस्त्याची आता नोंद तुमच्या 7/12वर इतर हक्कामध्ये केली जाणार आहे. यामध्ये 7/12 उतार्यामध्ये इतर हक्कामध्ये त्या रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद केलं जाणार आहे. त्याचा गट नंबर नमूद केला जाणार आहे. यामुळं भविष्यामध्ये ते शेत विकण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही किंवा रस्त्याचे काही प्रश्न उद्भवले तर त्या 7/12वर त्याची नोंद असणार आहे. आणि यासंबंधी रस्त्यासंबंधी जर कुणी अर्ज केला तर तो अर्ज प्राप्त दिनांकापासून 90 दिवसाच्या आत तो निकाली काढायचा आहे. ते इथं तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये प्राप्त अर्जांवर अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत. तर असा हा महत्त्वपूर्ण असा GR होता. जर तुम्हाला ही शेतरस्ता उपलब्ध नसेल तर त्याचा तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर 90 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या त्या अर्जावर ॲक्शन घेतली जाईल आणि तुम्हाला शेतरस्ता उपलब्ध करून दिला जाईल. तो शेतरस्ता उपलब्ध झाल्यानंतर त्याची नोंद तुमच्या 7/12वर इतर हक्कामध्ये सुद्धा घेतली जाईल. त्या रस्त्याची लांबी, रुंदी, दिशा, सर्वे नंबर हे सर्व तुमच्या इतर हक्कामध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. तर असा हा महत्त्वपूर्ण असा GR होता. हा GRची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा.